आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. शिरोळ येथील टाकवडे गावी आनंदी स्वीट्स अँड नमकीन कंपनीला भीषण आग. टाकवडे येथील रवींद्र विनायक पोळ यांच्या आनंदी स्वीट्स अँड नमकीन कंपनीला सोमवार सत्तावीस जानेवारी रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. आगीची माहिती मिळताच इचलकरंजी, जयसिंगपूर आणि कुरुंदवाड येथील अग्निशमन दलाच्या जवानांनी दोन्ही तासाच्या अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आणली. या आगीत कंपनीतील नमकीन, कुरकुरे, स्वीट साहित्य, मशिनरी, गॅस टाकी आणि इतर इमारत संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. प्राथमिक अंदाजानुसार या आगीत कंपनीला सुमारे सत्तर लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळी शिरोळ पोलीस ठाण्याचे अभिजित कांबळे आणि श्री पटेल यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच घटनास्थळाचा पंचनामा सुरू असून एकूण नुकसान कळणार आहे. रात्रीची वेळ असल्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र कंपनीचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याने मालक व कर्मचारी, ग्रामस्थातून हळहळ व्यक्त होत आहे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.